सो गाईज, आता आम्ही इथे खूप जास्त एन्जॉय केलेला आहे आणि आता आमची बारी झालेली आहे नेक्स्ट डेस्टिनेशनला जायला, म्हणजे कोल्हापूरला. तर चला, आपण इथला आपले कपडे चेंज करूया आणि निघूया कोल्हापूरला. चलो उतरा. गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत कोल्हापुरामध्ये आणि आम्हाला खूप लेट झालेला आहोत कोल्हापूरमध्ये पोहोचून. सो आता काय आम्ही द- देवीचं दर्शन घेणार नाही आहोत, आम्ही उद्या घेणार आहोत. सो आता आम्ही चाललेलो आहोत जेवायला. इथे आम्ही रूम घेतलेला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत एका हॉटेलला जेवायला. चला, आपण आता निघूया. गाईज, आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत महालक्ष्मीच्या मंदिराच्या इथे. आणि स संध्याकाळी हा मंदिर खूप जास्त सुंदर असा दिसतोय आणि तुम्हाला माहितीच आहे, सकाळी इथे खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे इथे किती गोंधळ होतो आणि रात्री आल्यामुळे आम्हाला इथे खूप जास्त शांतता आहे आणि सुंदर वाटतंय. गाईज, रात्रीच्या वेळेस तुम्ही बघू शकता इथे मंदिराचा कळश किती चमकतोय. आणि आता खूप जास्त रात्र झाल्यामुळे इथे दर्शनाची एंट्री बंद केलेली आहे आणि आम्ही महालक्ष्मीचं दर्शन उद्या घेणार आहोत.
So hello friends, welcome back to my new blog. तर गाईज, कालच्या ब्लॉगमध्ये मी आलेला आहे कोल्हापूरला आणि आता आम्ही चाललेलो आहोत महालक्ष्मी देवीचं दर्शन करायला मंदिरामध्ये. तर चला आपण आता चालतच चाललेलो आहोत, कारण की मंदिर आपल्या हॉटेलपासून बारा मिनिटाच्या लांबीवरती आहे आणि आपण इथे पोचलेलो पण आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेरा ऑन करून दाखवतो. गाईज, आता आम्ही मंदिराच्या गेटच्या इथे आलेलो आहोत आणि हा खूप मोठा गेट आहे आणि इथनं आपल्याला आतमध्ये जायचे महालक्ष्मीच्या दर्शन घेण्यासाठी आतमध्ये. चला आपण जाऊया. आणि आम्ही सकाळ सकाळीच आलेलो आहोत म्हणून आम्हाला इतकी गर्दी नाही दिसत आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत नगरखान्यामध्ये. गाईज, आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि इथनं आपल्याला थोडंसं पुढे जायचे आणि आपल्याला लाईनमध्ये लागायचे दर्शनासाठी. चला चालताना चालताना आपल्याला मंदिराचं दर्शन घडतंय. तुम्ही बघू शकता, सुंदर असं मंदिर आहे. गाईज, आता आम्ही लागलेलो आहोत दर्शनाच्या लाईन मध्ये आणि खूप मोठी लाईन आहे. महालक्ष्मीच्या दर्शनासाठी इथे नेहमीच अशी लाईन लागलेली असते. गाईज, आपण आता मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. तर गाईज, तुम्हाला माहितीच आहे, खूप सारी लोक आधी तिरुपती बालाजीचं दर्शन केल्यानंतर कोल्हापुरात येतात महालक्ष्मीचं दर्शन करायला, पण सगळ्यांनाच ते पॉसिबल नाही होत. सो इथे एक तिरुपती बालाजीचं छोटंसं मंदिर आहे. सो मी तिथल्या पाया पडल्याच्या नंतर पुढे जाणार आहे महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला.
गाईज, तुम्ही बघू शकता इकडे लोक इथे बसलेले आहेत दर्शन घेऊन आणि इथे स्टॉल्स पण आहेत. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे लेडीजचे दागिन्यांचे दुकान तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त आहे. गाईज, आमचं देवीचं दर्शन करून झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आता नाश्ता करायला. तर चला आपण जाऊया आता मंदिराच्या बाहेर आणि करूया नाश्ता. चला आपण निघूया आता मंदिराच्या बाहेर. चलो गाईज, इथे आमचे आप्पे आलेले आहेत आणि थालीपीठ आलेलं आहे. आम्ही आता खाऊन टाकतो आता.
एकदम मस्त, गरमागरम.
मस्त संपवलं पण. गाईज, तुम्ही बघू शकता महालक्ष्मी मंदिराच्या बाहेर किती मस्त गर्दी आहे आणि आम्ही सकाळी दर्शन घेतलेलं होतं म्हणून आम्ही परत आलेलो आहोत, कारण आपल्यासोबत आहे दोन लेडीज आणि त्यांना घ्यायची आहे ज्वेलरी. सो मी आता तुम्हाला दाखवणार आहे की ती कशी ज्वेलरी घेतात. तर काय आता आम्ही आलेलो आहोत ज्वेलरी शॉपमध्ये. तुम्ही बघू शकता हे ज्वेलरी घेत आहेत आणि आम्ही सात का आठ वर्षाआधी इथनं ज्वेलरी नेलेली आणि क्वालिटी आहे ज्वेलरीला खूप जास्त. आणि सात का आठ वर्ष आधी आम्ही ती ज्वेलरी घेतलेली, ती आतापर्यंत तशीच्या तशीच आहे. म्हणून आम्ही आता परत इथे आलेलो आहोत ज्वेलरी घ्यायला. सुरुवात झालेली आहे.
हे पण पाच आहे. तांबडी वेगळी आता हे गोल्डन मग अशी मोती
थांबा,
आणि तुम्ही नक्कीच इथे विजिट करून बघा क्वालिटी.
तात्पुरती मिळेल बाबा.
काय तुम्ही बघू शकता इथे आता पूजा मावशीने घातलेलं आहे. तिच्याकडे साडी नव्हती म्हणून तिने मम्मीची ओढणी घेतली.
ओढणीवर घेतो Because ते ट्रेडिशनल लुकवरच कळेल ऍक्च्युली काय आहे, कारण की आपण नॉर्मली येतो तेव्हा टी शर्ट वर आलो असं. पण हे खूप छान आहे एकदम असं ब- हो, येसुबाईचा लुक, संभाजीराजांचा लुक,
केसूबाईंचा लोक आहे म्हणून संभाजीराजे
ट्रेडिशनल.
एकदम ट्रेडिशनल लुक आहे. तुम्हाला जर लग्नासाठी करायची असेल ना शॉपिंग तर तुम्ही ते नक्कीच या, खरंच मी विजिट करा. अं, खूप छान ज्वेलरी आणि स्वतःची होऊन जाते. मेन म्हणजे आपण वन टाइम इन्व्हेस्टमेंट करतो पण लॉंग टाइम होऊन जाते ती. याचा युट्यूब चॅनल चालणार आहे मस्त ना विवेक, याच्यातलं बघ.
घ्या. गाईज, आमचा नाश्ता वगैरे करून झालेला होतं आणि आम्हाला समजलं की इथे जवळच एक लेक म्हणून आहे, रंकाळा लेक. सो आम्ही इथे आलेलो आहोत आणि इथे बोटिंग बंद आहे आज. सो आता थोडंसं इथे टाइम स्पेंड करूया. आणि हा लेक आहे बघा, इथे बोट्स आहेत पण इथे बोटिंग चालू नाही आहेत. आणि इथे एक माणूस आहे ना मच्छी पकडतोय, जाळे टाकून दिलेत त्यांनी. हे बघा गाईस, तुम्ही बघू शकता इथे जे ट्रॅव्हलवाले आहेत ते इथे आपलं जेवण बनवत आहेत. तर काय आता आम्ही आलेलो आहोत रंकाळा तलावाच्या इथे. तुम्ही इथे तुम्ही बघू शकता खूप सारे स्टॉल्स आहेत आणि आम्ही इथे घेतलेला आहे फालुदा.
आणि हा आमचा एक नंबरचा हावरट हावरट पोरगा, हावरट जो कुठे झाली ice cream juice, ice cream juice थंडच पाहिजे याला, गरम काहीच नको.
हम्म.
गरम होऊन आपल्याला गरम नाही व्हायचं.
खाल्ले तुझं खातोय तो, सर्दी झाली तरी तो खातोय. आणि हे दोन साडू साडू अं, एक प्रकारे अं, खायला गेले का बाजूला खातात, बाजूबाजूलाच असतात.
लाडू खाऊ. खाऊ लाडू.
आता आपण पण ट्राय करूया.
हा हा.
आणि काय तुम्हाला माहिती आहे, आम्ही दोघांनी पण बारा प्लेट बारा प्लेट खाल्ले. असले आप्पे थालीपीठ.
आप्पे. आम्ही नाही खाल्ले.
गाईज, आता आम्ही आलेलो आहोत बोटिंगच्या साईडला. तर तुम्ही बघू शकता इकडे पण स्टॉल्स आहेत आणि झाडे तुम्ही बघू शकता खूप सारी आहेत. आणि आम्ही चालतोय इथे, वॉक करतोय कारण की आपल्याला खायचे चांबडी चांबडी चमक उन्हात लक लक लक. तर थोडासा पोटामध्ये जागा बनवून घेऊ आता.
थोडी फिरू आली ना होतं.
आणि इथे मंदिर आहे नवनाथांचा. आणि इथे थोडस छोटासा हे बनवलेलं आहे प्लेग्राऊंड प्लेग्राऊंड ते लोक बसलेले आहेत. आणि हे बघा, पूजा मावशीची फ्रेंड इथं आलेली आहे. हे बघू शकता गाईस, पूजा मावशीची फ्रेंड. गाईस बघा, पूजा मावशीची फ्रेंड कशी आहे, चारा खाते इथं. खालती चारा नाहीये, जाऊ दे, तुझीच फ्रेंड आहे.
माझी नाही.
आणि इकडे बाजूलाच लेक आहे. हे बघा गाईस, थोडस चालल्या तर लगेच दमून इथं बसल्या.
दमून नाही, ऊन भरपूर आहे आणि मला मेन म्हणजे सर्दी झाली आहे, त्यामुळे डोळ्यात उन्हाने त्रास होतोय मला.
मला काय नाही झालं.
ती नॅचरल.
काय नॅचरल? हा.
तर काय आता आम्ही आलेलो आहोत कंधार हॉटेलला तांबडा पांढरा रस्सा प्यायला. तर चला आपण जाऊया. त्या तिथे आपली मटण थाली आलेली आहे. मटण म्हणणार तरी त्यामध्ये आहे दोन चपात्या, एक मटण मसाला, एक रस्सा, एक पांढरा रस्सा, एक तांबडा रस्सा आणि कोशिंबीर आणि सोलकढी येणार आहे.
आणि ते कमी वाटत.
सणाची सण आहे. तुझ्या असे असे डोके बघत आहे. याची सुरुवात झालेली आहे, आपण तो सुरुवात करूया.
मला व्हिडिओ करायचा. हा, अरे लढी खा. अजून काय आईस्क्रीम?
फालुदा.
अजून फालुदा खा.
गाईज, आमचं जेवण झालेलं आहे आणि इथली सर्व्हिसिंग इतकी चांगली नव्हती, कारण की पाच मिनिटामध्ये राईस येणार होतं, तर त्यांनी पन्नास पन्नास का बोलतोय पंधरा मिनिटं घालवले, अर्धा तास थांबलो आम्ही, तरी तो काय राईस आला नाही.
नाही, इथं इथं आपली पार्किंग आहे. भाऊजी चालवाल की अं, हे आहे इथं इथं पार्किंग होती ना आपली.
आणि मटनच्या पीसमध्ये चिकन ॲड होतं आणि जास्त तर हड्डीच होते त्यामध्ये.
हा हा तुला हे घ्यायचं ना डब्बा. गाडी बघ, गाडी बघ.
सो गाईज, आपण चाललेलो आहोत आता गाडीमध्ये आणि गाडीमध्ये बसल्यानंतर आपण निघणार आहोत घरी जाण्यासाठी. तर चला गाईज, आता आपण बसलेलो आहोत गाडीमध्ये आणि फायनली आपली ट्रिप संपलेली आहे आणि आपण आता लागलेलो आहोत घरच्या वाटेला. आणि आजचा ब्लॉग मी इथे जॉईन करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छोटीशी कमेंटसुद्धा करा. चला गाईज, बाय बाय.